कॉलेज प्रिन्सिपल मैडम चा ड्रायव्हर मॅडमला रोज कारने घेऊन जात. येताना आणि जाताना कार साईडला लावून कारमध्येच मॅडमसोबत रोज पण. नमस्कार मित्रांनो, स्वागत आहे तुमचं आमच्या चॅनलमध्ये. तुम्ही जर अजून आमचं चॅनल सबस्क्राईब केलं नसेल तर चॅनलला सबस्क्राईब करा. धन्यवाद. कॉलेजमध्ये प्रिन्सिपल असलेली मॅडम ड्रायव्हरसोबतच रोज पण. मॅडमच्या घरी तिचा नवरा, सासू सासरे राहत होते. त्यामुळे कॉलेजला जाताना आणि येताना कार रस्त्यावर साईडला थांबवून त्यांचे रोज पण. शुभांगी मॅडम या एका मोठ्या कॉलेजमध्ये प्रिन्सिपल पदावर होत्या. त्यांचा नवरा बँकमध्ये मॅनेजर होता. घरी चांगले होते. नवरा कधी शुभांगी मॅडमसाठी वेळ काढत नसे. तो कधी पण व्यस्त असायचा. शुभांगी मॅडमजवळ त्यांची स्पेशल कार होती. सुरुवातीला त्या स्वतःच कार चालवत होत्या. कॉलेजला जाण्यासाठी त्यांनी कार घेतली होती. आता शुभांगी मॅडमला कार चालवायला एक ड्रायव्हर पाहिजे होता. मॅडम सकाळी जिमला जात होत्या. शुभांगी मॅडम एकदम फिट. त्यांची फिटनेस बघून वाटायचे की त्यांचं वय 25-26 वर्ष आहे. त्यांचं खरं वय बघितले तर 35-36 असेल. पण सकाळी त्या जिमला जात. शुभांगी मॅडम सकाळी रोज एका व्यक्तीला बघत जिममध्ये. तो खूप मेहनती होता आणि परिस्थितीने तो गरीब होता. एक दिवस शुभांगी मॅडमचं आणि त्याचं बोलणं झालं. मॅडमने त्याला विचारलं की काय काम करतो? तो म्हणाला, मी नोकरी शोधत आहे. शुभांगी मॅडमला त्याचा स्वभाव आवडला होता. पवन शहरामध्ये एकटाच राहत होता. तो कामासाठीच शहरामध्ये आला होता. त्याला कसरत करायचा छंद होता. तो गावाकडे कोणतेही वाहन चालवत होता. पवन जेव्हा पहिल्यांदाच जिममध्ये आला होता तेव्हा त्याची नजर शुभांगी मॅडमवर पडली. शुभांगी मॅडमच्या सुंदरतेने पवन मोहित झाला होता. पण त्याला बोलायची भीती वाटत होती. त्यामुळे तो शुभांगी मॅडमला अजून बोलला नव्हता. जेव्हा शुभांगी मॅडम त्याला बोलली तेव्हा तर तो मनमोकळेपणाने बोलू लागला. शुभांगी मॅडम त्याला म्हणाली, पवन, मला कार चालवायला एक ड्रायव्हर पाहिजे.
पवन म्हणाला, मला चालवता येते ना, मी पण तर नोकरीच्या शोधात आहे, मी राहतो ड्रायव्हर म्हणून. शुभांगी मॅडम, पण मी सुरुवातीला तुला जास्त पगार नाही देऊ शकणार, चालेल का? पवन हो म्हणाला. त्याला वाटले की पगार कमी पण भेटला तर चालेल, पण शुभांगी मॅडम सोबत राहायला भेटेल. अगोदरच पवन शुभांगी मॅडमच्या सौंदर्यावर मोहित झाला होता. आता पवन शुभांगी मॅडमच्या कारवर ड्रायव्हर म्हणून रुजू झाला. तो रोज मॅडमला कॉलेजला नेऊन सोडत आणि परत कॉलेज सुटल्यावर घरी आणत. पवन आता खूप मोकळेपणाने शुभांगी मॅडम सोबत बोलू लागला. मॅडमला पण त्याच्यासोबत बोलायला आवडू लागले, कारण शुभांगी मॅडमचा नवरा त्यांना काही जास्त वेळ देत नसे. शुभांगी मॅडमला वाटायचं की तिच्यासोबत पण असा एक हक्काचा पुरुष हवा, त्याच्यासोबत मनातलं बोलता यावं. एकदा सकाळी सकाळी गडबडीत पवन शुभांगी मॅडमच्या रूममध्ये गेला. तेव्हा मॅडम कपडे वगैरे बदलत होत्या आणि त्याच वेळेला पवन तिथे आला आणि त्याने असे काही बघितले की तो तर थक्कच झाला. शुभांगी मॅडम पण त्याला काही बोलली नाही. नंतर पवन कारमध्ये जाऊन बसला. थोड्या वेळाने शुभांगी मॅडम खाली आली आणि ती तयार होऊन कॉलेजला जायला निघाली. मॅडम कारमध्ये येऊन बसली तरी पण पवनला कळाले नाही. तो तर अजून पण त्याच धुंदीत होता. मॅडमला समजले की पवनला काय झाले आहे. शुभांगी मॅडम समोर पवन जवळ जाऊन बसली आणि पवनला म्हणाली, पवन काय झाले तुला? पवनने मॅडमला जवळ बसलेले बघितले आणि तो दचकला. तो म्हणाला, काही नाही मॅडम, निघायचं का कॉलेजला? शुभांगी मॅडम म्हणाली, हो निघायचं पण आणि बोलायचं पण. नंतर कॉलेजला जाताना रस्त्याने शुभांगी मॅडमचं आणि पवनचं असं काही झालं की ते दोघे तर शुभांगी मॅडमला आज दिवसभर कॉलेजमध्ये करमत नव्हते आणि पवनला पण इकडे करमत नव्हते.
तो तर कॉलेज सुटायच्या अगोदरच कॉलेज समोर येऊन थांबला. मॅडमने पवनला येताना बघितले. मॅडम लगेच कारकडे निघाली. ती पवनला म्हणाली, पवन आपल्याला घरी असं काही बोलता पण येणार नाही आणि ते सर्व, त्यामुळे आता आपण येताना आणि जाताना जे काय आहे ते कारमध्येच. शुभांगी मॅडम आणि पवन आता लवकरच सकाळी कॉलेजला निघत. जाताना ते थोडा वेळ कार साईडला लावायचे आणि नंतर येताना पण तेच. त्यांचे रोज पण असे सुरू झाले होते. घरी गेल्यावर ते दोघे नॉर्मल बोलायचे, कारण घरी शुभांगी मॅडमचा नवरा आणि तिचे सासू सासरे राहत होते. आता शुभांगी मॅडमला काही फरक पडला नव्हता की त्यांचा नवरा वेळ देतो का नाही आणि बोलतो का नाही. तिला आता फक्त पवनसोबत वेळ घालवायला आवडत असे. नंतर शुभांगी मॅडम आणि पवन जवळपास 2 वर्षे त्यांचं असंच सुरू होतं. मॅडमला पवन शिवाय करमत नव्हते. पवनला त्याच्या घरच्यांनी आता लग्न करायला सांगितले. पवन तसा शुभांगी मॅडमला पण बोलला, पण जेव्हा शुभांगी मॅडमवर तेव्हा शुभांगी मॅडम पवनवर खूप चिडली. ती म्हणाली, मला सोडून तू आता लग्न करणार आहे, असं कसं? मी तुला कुठेही जाऊ देणार नाही. पवनने बघितले की शुभांगी मॅडमच्या चेहऱ्याचे हावभाव आणि त्यांचा हट्टीपणा पवनला वेगळंच काहीतरी वाटू लागलं. त्याने ठरवले की आता लवकरच इथून निघून जायचे. नंतर पवन अचानक गायब झाला. शुभांगी मॅडमला जेव्हा कळाले की पवन तिला सोडून गेला तेव्हा तर ती वेडीच झाली होती. पण काही अनर्थ होण्या अगोदर पवन तिथून निघून आला होता. ही कथा पूर्णपणे काल्पनिक असून वास्तविक जीवनाशी काहीही संबंध नाही. ही कथा फक्त आणि फक्त मनोरंजनासाठी आहे. मित्रांनो, कथा आवडल्यास चॅनलला सबस्क्राईब नक्की करा. धन्यवाद.